नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग टाकायला थोडा उशीर झालेला आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. दररोजप्रमाणे आम्ही शंकरचं दर्शन घेऊन आलो आहोत ईश्वरीच्या मैत्रिणीला भेटायला. आणि ही पहा ईश्वरीची मैत्रीण गोड अशी, आणि ईश्वरी तिच्याशी काहीतरी गप्पा मारते. गप्पा मारून झाल्यावर तिने मला सांगितलं नाही की काय गप्पा मारलेल्या आहेत, पण मग जाताना मला बोलते की मला उचलून घे, मगच तुला मी सांगेन की काय गप्पा मारल्यात त्या. आणि मग ती मला उचलून घेण्याचा हट्ट करत होती. तिला चालायचा खूप कंटाळा आलेला असं वाटतंय. मग शेवटी नाईलाजाने मी तिला उचलून घेतलं आणि म्हटलं की आता सांग कुठे जायचं आपण. तर ती म्हणाली की आपण आता जाऊया गार्डनला. मी म्हटलं गार्डनला कोणत्या गार्डनला? म्हणलं घसरगुंडीच्या गार्डनला. म्हटलं घसरगुंडीच्या गार्डनचं नाव काय? तर अंधेरीतला रमेश मोरे पार्कमध्ये आम्ही आलेलो आहोत. आणि हा पहा गार्डनचा एंट्रन्स. आम्ही इकडे आता धमाल मस्ती करणार आहोत, तुम्ही बघतच राहा. आता आम्ही इकडनं आतमध्ये गेलो, ईश्वरी आतमध्ये आली आणि खूप कंटाळलेली उड्या मारत होती. आणि ती उड्या मारता मारता डायरेक्ट पोचली घसरगुंडीवर. घसरगुंडीवर तिला खूप आवडते घसरगुंडी. कधी पण आम्ही गार्डनमध्ये आलो की पहिल्यांदा घसरगुंडीवर जाते आणि घसरगुंडीवर खेळत बसते. पहिल्यांदा ती थोडी घाबरत होती घसरगुंडीवर यायला, पण आता ती घाबरत नाही. आता बिंदासमध्ये येते आणि अशी झुईंग करून घसरते. आणि मग असं होतं ते. आणि नंतर मग आलो ह्या टोकऱ्यामध्ये आणि आतमध्ये ईश्वरी अडकली. मी म्हटलं आता ईश्वरी बाहेर कशी येणार? तर मी वाकून वाकून आली आणि इकडे पुढे आल्यावर तिला धबाकन लागली आणि पडली. पडल्यावर ती थोडी घाबरली. घाबरल्यावर मला बोलते नाही मला इथे करायचंय, चल. तर पायाचा हातवाले करत होती, त्यामुळे पायामध्ये काहीतरी अडकलेलं वाटतं. ती मला बोलते पायात माती गेली आहे. मला नाही बाबू चल आपण इकडे जाऊया खेळायला. तर बोलते नाही मला बाहेर जायचं, मला पायात माझ्या काहीतरी अटकलंय. आणि ती बघा कशी चालते, पायात तिच्या बुटामध्ये माती गेली होती म्हणून. मग पुढे जाऊन जाऊन बॉल आला असता लागला असता वाचली ती. आता पुढे आली आली आली. आता बघा ती बसलेली आहे, बसलेली ती शूज मध्ये माती तिच्या अजूनही आहे. मग ती स्वतःच काढायला लागली, कारण मी काय काढून देत नव्हतो तिला. मग तिने शूज काढला आणि मला बोलते ही बघ बघ माती आहे की नाही. मग तिच्या माती, मग मी ती शूज काढले आणि शूज काढून मग बघा तिने आता हसायला लागली. माझ्या हातात दिला, मी बघितले शूज काढले. आणि आता मग परत आम्ही निघालो. तर तिला रस्त्यात एक नारळ भेटला आणि मला बोलते नारळ लेलो नारळ, नारळ लेलो नारळ. मी म्हटलं कितीला नारळ आहे? ती म्हणते 100 रुपयाला. म्हटलं महाग आहे. नंतर मग पुढे आलो आलो आणि पुढे आल्यावर मग तिथे या गार्डनमध्ये मस्त असे पेंटिंग्स काढले होते भिंतीवर. ती मला नारळ द्यायला बघत होती, पण मी काही घेत नव्हतो. मग तिला मी विचारले हे पेंटिंग्समध्ये चित्र कोणकोणती आहेत, तर तिने सांगायला सुरुवात केली.
ती पेंटिंगच्या जवळ गेली आणि मना म्हणाली, हे बघ, हे आहे अस्वल. आणि पहिलं चित्र होतं ते अस्वलाचंच होतं. आणि मग अस्वलासारखे तोंड केले तिने आणि मग पुढे आली. पुढे येऊन मला बोलते, हे काय आहेत? मग मी म्हटलं, कोण कुठे काय आहेत? तर पुढे अजून आली आणि तेव्हा बोलली की हे बघ, हे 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 आहे. ते मला काही दिसत नव्हतं. मी म्हटलं, अगं हे कोण आहेत? म्हटलं मला नाही माहिती. आणि मग पुढे येऊन बघितलं तर काही मंडळी मोबाईलवर बसलेली. म्हणजे बघा ना मंडळी, गार्डनमध्ये आल्यावर मुलांना ऍक्टिव्हिटीज खोळे सोडून की मोठी माणसं त्यांना समोर बसवतात आणि मोबाईलवर खेळतायत. ते इग्नोर केलं आम्ही आणि पुढे आलो आमचा नेहमीचा कार्यक्रम करायला की आता कोणता पुढे प्राणी येणार आहे. तर ती तिचा नारळ पडला, पण तिने परत नारळ उचलला आणि मग पुढे आली. पुढे आल्यावर तिने ओळखलं की हा एक गाढव आणि गाढवाला तिने ओळखलं कारण की गाढवासारखीच ती आहे. पण नंतर आल्यावर पुढे जिराफ, ती बोलते की याची मान उंच असते. आणि नंतर आल्यावर ती बोलते हंबा हंबा. हंबाला ओळखल्यानंतर पुढे आलो आणि हिला पण तिने ओळखलं की कोण आहे, तर हिला माहिती नव्हतं. मग ती कांगारू कांगारू मी सांगितलं तिला, पण कांगारूच्या बाजूला जे हंबा होती तिला ती ओळखायला थोडी वेळ घेत होती, कारण की तिला माहिती होतं ही हंबा काय करते तिला. मग मी तिला म्हटलं की बाळा, तुला रोज दूध देतो ते कोणतं याचं गाईचं येतं, तू ह्या आंब गाईचं येतं. आणि ती हसायला लागली. मग पुढे आलो, पुढे आमचा कार्यक्रम कंटिन्यू आणि तिने घोडा बरोबर ओळखला आणि म्हणायला लागली लकडी की काठी काठी पे घोडा. त्याच्यानंतर पुढे आले आणि मी ही या प्राण्याला ती ओळखत नव्हती. मी म्हटलं की तू ग्रेप्स खाते ना, ग्रेप्स म्हणजे द्राक्ष खाते ना, मग द्राक्ष कोणाला आंबट असतात? तेव्हा ती बोलली कोल्हा. मग तिने बरोबर ओळखलं कोल्ह्याला. पण पुढे वाघ आला तर ती ओळखतेच. वाघ झाल्यानंतर पुढे आल्यावर उंटाला पण ती ओळखते, कारण की तिच्याकडे एक छोटा टॉय आहे उंटाचा, त्यामुळे ती त्यालाही ओळखते. आणि नंतर पुढे आल्यावर हुप्प्या म्हणून तिने हाय केलं, कारण तिला मंकी म्हणून काय माहित नव्हतं, हुप्प्याच म्हणत होतं. मग तिला मी विचारलं पण की हुप्प्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, तेव्हा तिने सांगितलं की मंकी. पुढे आल्यावर ही सिंहाला पण तिने ओळखलं, कारण तिच्याकडे टॉय आहेत सिंहाचा पण होता त्याच्यात. आणि पुढे आल्यावर ही एक मेंढी, पण तिच्याकडे मेंढी वगैरे काय नव्हती, पण तिला कसं काय लक्षात राहिलं, कोणी सांगितलं मला माहित नाही, पण तिने ते पण बरोबर ओळखलं. त्याच्यानंतर पुढे आल्यावर तिचा नारळ पडला एका नाल्यामध्ये. नाल्यामध्ये पडल्यानंतर मला काढून द्यायला सांगत होती. मी म्हटलं मी पडेन त्याच्यात आणि मी बुडेन, मग त्यापेक्षा तूच काढ. म्हटलं थांब मी काढते आता. आणि ती उतरली डायरेक्ट नाल्यामध्ये. बघा कशी उतरते ती नाल्यामध्ये, कपडे खराब झाले तिचे. तिने नारळ उचलला आणि आता पुन्हा वर चढलेली आहे नाल्यामधून आता. आणि कपडे खराब झाले म्हणून बघा तिने कपडे असे झटकले आणि बोलले येस करून बोलते की मी नारळ काढला, इकडनं काढला नारळ. आणि मग पुढे नागत आलो, पुढे पुढे आल्यावर इथे पण नारळ आहे. बोललो नाही नारळ आहे, इकडे नाही पडणार, आता तू नीट पकड. मग पुढे आल्यावर फिश दिसली तिला. फिश म्हटलं कोणती फिश आहे? ती बोलते छोटी फिश आहे. मित्रांनो तुम्हाला सांगतो, ईश्वरीला कोलंबी खूप जास्त आवडते आणि तिला फिश हा प्रकार खूप जास्त आवडतो आणि त्यामुळे आम्ही त्या फिशचं दर्शन घेतलं आणि तिकडनं मग निघालो आम्ही. तर मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना सुद्धा आवर्जून सांगा चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला. आणि आता भेटूया आपण पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये, ब्लॉग क्रमांक 6 मध्ये. तोवर tata, bye bye, good night.